मार्डीतील आजीचा खून करणाऱ्या आरोपींना दहिवडी पोलिसांनी घेतलं ताब्यात. दहिवडी पोलीस स्टेशनची धडाकेबाज कारवाई. दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सौ संगीता खाशाबा कोळेकर, राहणार धुळदेव, तालुका माण यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार संगीता यांच्या आई हिराबाई दाजीराम मोटे यांच्या डोक्यात मारून कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं खून केला असल्याची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात दिल्यानं अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक माननीय तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय रणजित सावंत, पोलीस निरीक्षक देवकर साहेब, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, पोलीस उपनिरीक्षक पारितोष दातीर, सहाय्यक पोलीस फौजदार नंदकुमार खाडे, मोहन हांगे, पोलीस हवालदार श्रीनिवास सानप, तानाजी काळेल, मनोज जाधव, गणेश कापरे, हसन तडवी, अमृत करपे, नितीन धुमाळ, पोलीस नाईक नितीन लोखंडे, पोलीस कॉन्स्टेबल संतोष विरकर, महेश सोनवलकर, महेश निलेश कुदळे, सुहास गाडे, गणेश खाडे, अजिनाथ नरवट, महेंद्र खाडे तसेच पोलीस पाटील आप्पासू गायकवाड मार्डी, पोलीस पाटील रेश्मा सावंत रानंद व धनाजी चोपडे खुटबाव यांनी आरोपीचा शोध घेत असताना दत्तात्रय दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दहिवडी पोलीस ठाणे यांना मयत हिराबाई हिचा नातू गुन्हा घडल्यापासून घरातून गायब असल्याचं लक्षात आल्यानं त्यांनी तपासाची चक्र फिरवून मयताचं नातू विधिसंघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याची आजी हिराबाई दाजीराम मोटे त्याला तसेच त्याची आई सौ भिवरा भाऊ अनिकेत व बहीण प्राजक्ता यांना शारीरिक व मानसिक त्रास देत असल्यानं सदर विधी संघर्षग्रस्त बालकानं स्वतः व त्याचा साथीदार आनंदा दत्तात्रय तांदळे, राहणार बिरोबा मंदिर बन, एडे निपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी आपसात कट रचून गुन्ह्यातील मयत हिराबाई दाजीराव मोटे, वय पंच्याहत्तर वर्ष, राहणार मार्डी, तालुका माण हिच्या डोक्यात मारून गंभीर जखमी करून खून केला असल्याचं निष्पन्न झालं. आरोपी दत्त आनंदा दत्तात्रय तांदळे, राहणार बिरोबा मंदिर बन, एडे निपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यास देखील ताब्यात घेण्यात आलं. पुढील कारवाई दहिवडी पोलीस स्टेशनच्या वतीने चालू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.